नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डब्ल्यू आर डी चा नुकताच रिझल्ट आलेला आहे. हा रिझल्ट म्हणजे एक गुणवत्ता यादी आहे, ज्याला आपण अजून दुसऱ्या भाषेत सर्वसाधारण गुणवत्ता यादी आहे. सगळ्या मुलांचे इथे अनुक्रमे डिक्रीजिंग ऑर्डरनुसार इथे मार्क्स शो केलेले आहेत. आता यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न असे आहेत की पहिलं डब्ल्यू आर डी चा निकाल थोडक्यात मी विश्लेषण तुम्हाला करणार आहे. म्हणजेच Cut Off काय लागू शकतो, तुमचं निवड होणार का, तुमचं सिलेक्शन होणार का, तुमची यादी कशी लागणार आहे, अंतिम यादी, त्याबद्दल थोडक्यात तुमच्याशी बोलणार आहे. मी जे सांगणार आहे याचा अनालिसिस तुम्ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधनं म्हणजे विभागातून तुम्ही फॉर्म भरला असेल, म्हणजे औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, पुणे असेल, ठाणे असेल किंवा नाशिक असेल, मी एकाचं तुम्हाला विश्लेषण करून दाखवतोय. तुम्ही त्या त्या पद्धतीने तुमच्या ज्या विभागातनं फॉर्म भरला आणि ज्याच्या लिस्टमध्ये तुमचं नाव आलंय, एक थोडक्यात तुम्ही सुद्धा एक ओव्हरलुक करू शकता, अनालिसिस करू शकता. अगदी हंड्रेड पर्सेंट नाही पण त्याच्या जवळपास जाण्याचा आपण प्रयत्न करूया. पण आताची लिस्ट जर बघितली तर लिस्ट जी आहे ती फक्त मुलांचे नाव आहे, कॅटेगरी मात्र दाखवली का नाही, म्हणजे समांतर आरक्षण इथे दाखवलेलं नाहीये. त्यानंतर तुमचं समांतर आरक्षणमध्ये जे जे सात प्रवर्ग येतात वेगवेगळे प्रकारचे, म्हणजेच फिमेल असेल, अनाथ असेल, दिव्यांग असेल, माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, ह्या सगळ्यांचं डिटेल्स यात दिलेलं नाहीये. सो तसं एक्सप्लेन करणं अवघड आहे, तरी पण एक अंदाज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. माझी निवड होणार का, माझं नाव तर लिस्टमध्ये दिसतंय, मग माझी निवड होणार का, अंतिम यादी कधी आणि कशी लागणार आहे? अंतिम यादी लागणार आहे. ऍक्च्युअली लक्षात घ्या, ही जी यादी लागलेली आहे ना, ही काय तात्पुरती स्वरूपाची यादी आहे, तात्पुरती स्वरूपाची आहे. याच्यात तुमचं नाव जरी आलं असेल तरी तुमचं सिलेक्शन फायनल झालं असा अर्थ होत नाही. मात्र काही विद्यार्थ्यांचं मी फायनल सिलेक्शन सांगणार आहे. ज्या विद्यार्थी लिस्ट तुम्हाला लिस्ट दाखवतो, लिस्टमध्ये हे विद्यार्थी फायनल सिलेक्टेड आहे हे पण मी सांगणार आहे, ते पण नीट बघा. याच्यावर तुम्ही एक अंदाज लावू शकता. वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये विभागात तुम्ही जाऊन तो अंदाज लावू शकता. मी एका विभागात तुम्हाला फक्त दाखवतो, त्यानुसार तुम्ही ज्या विभागातले असाल त्या विभागातली पीडीएफ घ्या, त्यात तुम्ही बघा आणि अंदाज लावू शकता तुमची निवड होणार की नाही. अडचण आली तर मी तुमच्यावर आहे, काही अडचण तुम्हाला मेसेज करा व्हॉट्सअपला. आता बऱ्याच बरेच खूप मेसेज येऊन पडले, माझा व्हॉट्सअप जवळपास हँग होण्याच्या मार्गावरच आहे. सो जितकं शक्य तितकं नक्की मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. काही विद्यार्थ्यांचा रिप्लाय द्यायला उशीर होतो किंवा काहींचा राहूनच जातो, कारण खूप खाली मेसेज जातो आणि एवढ्यांना खरंच रिप्लाय देणे शक्य होत नाही, त्याला मला माफ करा, कारण हे सगळे प्रश्न बघता आता डब्ल्यू आर डी वरती ऑलरेडी तुमचे प्रश्न आहे तर मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. सो परत काही मुलांचे व्हिडिओ प्रश्न मला येणारच आहे. सो बऱ्याच वेळेस काय होतंय, काही विद्यार्थ्यांचे प्रश्नांची उत्तरं पण मी देत नाही, कारण ते ऑलरेडी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेलं असतं. सो तो पण एक मुद्दा नीट लक्षात घ्या. आता मी तुम्हाला एक यादी दाखवतो. बिफोर that एक लक्षात घ्या की ही यादी बघा. पहिले तर ह्या यादीमध्ये तुम्ही एक मुद्दा नीट लक्षात घ्या. तुम्ही जर जाहिरात वाचली असेल तर जाहिरातीमध्ये मेन्शन केलेलं आहे काय, या एक्झामला तुम्हाला पंचेचाळीस टक्के मार्क पाहिजे तर तुमचा विचार फायनल यादीमध्ये, अंतिम यादीमध्ये किंवा निवड यादीमध्ये केला जाणार आहे. अन्यथा तुम्हाला पंचेचाळीस टक्क्यापेक्षा कमी मार्क असेल आणि जरी लिस्टमध्ये नाव असेल तरी पण तुमचं अंतिम यादीमध्ये विचार केला जाणार नाहीये. आता त्यांनी मार्क सगळ्यांचेच दाखवले, अगदी सहा मार्क पडलेले विद्यार्थ्याचे सुद्धा मार्क दाखवले आहेत नावासहित. म्हणजे तो विद्यार्थी त्याने विचार करायचा का सर मला माझ्या लिस्टमध्ये नाव आहे तर नाही, त्यांनी ऍडमध्ये मेन्शन केलंय पंचेचाळीस टक्के मार्क असेल तर आणि तरच तुमचा विचार केला जाईल, अन्यथा विचार केला जाणार नाही. आता ही लिस्ट आली आहे, मग तुम्ही म्हणाल सर तुम्ही असं म्हणतात मग लिस्टमध्ये नाव काय? त्यांनी सगळ्यांचे मार्क शो केले, मात्र फायनल यादीमध्ये निवड यादी किंवा प्रत्यक्ष यादीमध्ये तुमचा विचार होणार नाही ज्यांना पंचेचाळीस टक्केपेक्षा मार्क कमी आहे. आता प्रश्न, तुमची दोनशे पैकी जर असेल तर तुम्हाला नव्वद पर्सेंट मार्क लागतात. जर एक्झाम एकशे वीस मार्कांची असेल तर पंचेचाळीस टक्के त्यानुसार तुम्ही करू शकता. जसं की पंचेचाळीस टक्के बारा पंचे साठ, बारा बारा चौक अठ्ठेचाळीस आणि सहा अठ्ठेचाळीस चोपन्न, म्हणजे तुम्हाला चोपन्न मार्क इथे लागणार आहे. हे मार्क ज्यांना असतील त्यांचाच विचार केला जाणार आहे, अन्यथा नाही. लक्षात घ्या. सामान समान मार्क जर असेल तर त्याबाबतचा जी आर पण त्यांनी ऍड मध्ये टाकलेला आहे. आता इथे बघा, जो कट ऑफचा विद्यार्थी आहे ना, मी तुम्हाला शो पण करतो, त्या मार्कांवरती बरेचसे विद्यार्थी आहे, मग कोणाचं सिलेक्शन होणार आहे त्याबद्दल ऍड मध्ये त्यांनी सांगितलेले, तो मुद्दा पण मी तुम्हाला रिपीट करतो, त्यावरती घेऊन जातो, रिपीट करतो, तो जी आर काय आहे. आता यामध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या दाखवलेल्या नाहीये. समांतर आरक्षण नंतर डीव्ही होणार आहे तुमचा, हे दाखवलं आहे का? समांतर आरक्षण म्हणजे काय? समांतर आरक्षणचे सात प्रवर्ग आहेत. फिमेल असेल, त्यानंतर मी तुम्हाला आत्ताच बोललो स्पोर्ट असेल, अनाथ असेल, दिव्यांग असेल, माजी सैनिक असेल किंवा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, हे दाखवलं नाही लिस्टमध्ये. ते जर त्यांनी दाखवलं असतं तर तुम्हाला डॉट मी सांगितलं असतं कोण विद्यार्थी सिलेक्टेड आणि कोण नाहीये, पण ते नाहीये, त्यामुळे तो अंदाज बांधणे थोडंसं अवघड आहे, पण एक अंदाज मी तुम्हाला नक्कीच सांगतो. आता निवड यादी प्रत्यक्ष यादी लागणार आहे, ही लागणार आहे का? यस, अजून लागणार आहे. ही फायनल लागेल तुमचं. आता फक्त तात्पुरती गुणवत्ता यादी आहे, ही लागलेली नाहीये, ही लागणार आहे, नीट लक्षात घ्या. आता मी तुम्हाला एक शो करतो रिझल्ट, तो रिझल्ट तुम्ही नीट बघा, त्याच्यावरून अंदाज बांधा तुम्ही. आता हा रिझल्ट आहे डब्ल्यू आर डी चा, मी रिझल्ट दाखवतोय नाशिक विभागाचा आहे. हे नाशिक विभागाचे कालवा निरीक्षक बघा, कालवा निरीक्षकची पदं आहेत. कालवा निरीक्षकाची पदं कोणती आहेत, किती आहेत ती टोटल पदं? तर ती टोटल पदं आहेत, एक मिनिट मी खाली घेतो याला फक्त थोडासा. हा, ही पदार्थ एकशे चोवीस पद आहेत बघा, किती? एकशे चोवीस पद आहेत. ह्या एकशे चोवीस पदाच्या अगेन्स्ट मी तुम्हाला सांगतोय. आता ह्या बघा प्रत्येकाला तुम्हाला बघायचं. आता तुम्ही लक्षात घ्या, तीन पद जे आहेत, कालवा निरीक्षक, त्यानंतर दुसरं एक पद आहे तुमचं, अं, त्याला आपण काय म्हणतो, दुसरं कालवा निरीक्षक बरोबर कोणते कोणते पद नाशिकमध्ये होती, जस्ट मिनिट, कालवा निरीक्षक होतं, दुसरं एक पद होतं मोजणीदारचं एक असेल, हे मोजणीदार, आणि तिसरं एक पद होतं तुमचं दप्तर कारकून. ह्या तिघांसाठी तुम्ही कॉमन फॉर्म भरलेला आहे, हा पण मुद्दा नीट लक्षात घ्या. आता मी तुम्हाला दाखवताना जे दाखवतोय, आता हे तिघांसाठी तुम्ही फॉर्म जरी कॉमन भरलेला असेल तर तुम्हाला ह्या तिघांपैकी कोणतं पद घ्यायचंय किंवा कोणत्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं ते पण मी तुम्हाला सांगतो. आता लक्षात घ्या, इथे मी एकच तुम्हाला दाखवतो. फॉर एक्झाम्पल मी घेतलंय आता मी दाखवतो तुम्हाला मोज कालवा निरीक्षक किती पद आहेत, एकशे चोवीस. मी याचा Cut Off थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो, पण तिघांसाठी परत एकदा मी रिपीट करतो कंसामध्ये, तिघांसाठी तुम्हाला फॉर्म एकच भरायचा होता. सो तुम्हाला प्रेफरन्स कुणाला द्यायचा आहे तिघांपैकी, त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे, प्रेफरेबली तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता मी एकच दाखवतो तुम्हाला, पण तुम्ही विचार करताना काय करायचं आहे, फॉर एक्झाम्पल एक्झाम्पल बघा, इथे आहे सर्वसाधारण एकशे चोवीस पदांसाठीच आहे, एकशे चोवीस पदांसाठीच आहे, बरोबर. सर्वसाधारण पदांसाठी मी विचार करतो आणि महिलांसाठी विचार करतो, बरोबर. आता हे ठरवू शकतो मी, सर्वसाधारण विद्यार्थी सुरुवातीचे असतात आणि नंतर महिलांच्या नावावरनं महिला काढू शकतो. आता प्रत्येक कॅटेगरी तिथे कॅटेगरी दाखवलेली आहे का नाही, मग मी जातो ओपन मध्ये. ही आहे ओपनची पदं, अराखीव पदं, ओपनची ओपनची पदं सर्वसाधारणची बारा आहेत आणि महिलांची अकरा आहेत. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं, बारा आणि अकरा. त्यानंतर आता हे झालं कालवा निरीक्षक, तिघांचं एकत्र बघा, ते नीट लक्षात घ्या, तुम्ही प्रेफरन्स पण दिलेला आहे कोणतं पाहिजे तुम्हाला. थोडं मी वरती घेऊन जातो तुम्हाला, ही बारा आणि अकरा नंतर थोडंसं वरती मी तुम्हाला घेऊन जातोय. आता तुम्ही वरती म्हणजे मला म्हणायचं इथे आलो तुम्ही बघा, मोजणीदार वरती आलो, अठ्ठ्याऐंशी पद आहे. सेम मोजणीदारचा मी विचार करतो, मोजणीदारमध्ये किती पद आहेत इथे, इथे सर्वसाधारण आणि महिलांचा विचार केला तर ही आहे आठ आणि ही आहेत नऊ. त्यानंतर मला अजून वरती घेऊन जायचे तुम्हाला, इथे जी पदं आहेत दप्तर कारकूनसाठी इथे किती आहेत बघा, सर्वसाधारण आणि महिला यासाठी टोटल चार चार पदं आहेत. आता हे सगळे एकत्र आहे म्हणून मी तुम्हाला हे दाखवलंय. आता यापैकी फक्त एकाचा विचार तुम्हाला करून दाखवतो, बरोबर. तिघांचा मी शो करणार नाही, कारण प्रत्येक डिपार्टमेंट प्रत्येक विभागानुसार तुम्हाला हा विचार करायचा. मी काय सांगतोय, एक फक्त फॉर्म्युला सांगतोय, यानुसार तुम्ही अप्लाय करा. हे समजलं तुम्हाला. आता मी तुम्हाला खाली घेऊन जातो परत एकदा, म्हणजे मला कालवा निरीक्षकाबद्दल थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. हे कालवा निरीक्षकची पद आहेत. सपोज ही बारा आणि अकरा मी कन्सिडर केले, टोटल तुम्हाला बेरीज करायची, ही बारा, दप्तर कारकूनची किती असेल ती, त्यानंतर कालवा निरीक्षक किती असेल ती, ह्या तिघांचे ऍड करा, तिघांचे ऍड करा. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला करूनच देतो, ही बारा झाली, त्यानंतर वरती घेऊन जातो तुम्हाला मी बारा, त्यानंतर ही आहे आठ, बारा आणि आठ वीस, वीस आणि ही आहे चोवीस. टोटल झाली पदं किती, टोटल पदं आहे ओपनची टोटल झाले चोवीस पदं ह्या तिघांसाठी ओपनची, त्यातल्यात कोणती ही ओपन जनरलची पदं आहे. महिलांचे बघूया आपण चार, महिलांचे किती आहे चार, त्यानंतर खाली घेऊन जातो तुम्हाला मी चार, मोजणीदारचे आहे चार आणि नऊ तेरा, कालवा निरीक्षक तेरा आणि अकरा चोवीस, ही सुद्धा किती झाले चोवीस, दप्तर कारकून मोजणीदार आणि ही टोटल ही सुद्धा किती झाली माता चोवीस. बघा दोघांची चोवीस चोवीस आली आहे, ही फिमेल, काय झालंय फिमेल, बरं ही फिमेल आहे. आता मी तुम्हाला रिझल्टवर घेऊन जातो, बरोबर. ही आहे नाशिकची शीट आहे, ही तुमच्या समोर काय नाशिकची शीट आहे. यात रिझल्ट चेक करतो मी तुमचा की कोण विद्यार्थी सिलेक्ट होणार. बघा या ठिकाणी आता पहिले चोवीस विद्यार्थ्यांनी समजून घ्या, पहिल्या चोवीस विद्यार्थ्यांनी समजून घ्या की तुमचं सिलेक्शन ह्या तिघांपैकी एक पद तुम्हाला मिळणारच आहे. मी परत रिपीट करतो माझं वाक्य, पहिल्या चोवीस विद्यार्थ्यांनी, मी त्यातल्या त्यात म्हणेल तुम्हाला मेल कॅन्डिडेट, पहिल्या चोवीस मेल कॅन्डिडेटनी लक्षात घ्या की तुमचं सिलेक्शन हे तिघांपैकी एका पदावर होणार आहे. मग पहिले चोवीस कोणती आहेत ते मी तुम्हाला पहिले सांगतो. पहिले चोवीस कोणती आहेत ते तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करतोय. बघा, पहिले मी कालवा निरीक्षक घेतलं होतं, फक्त पहिले बारा जण, हे हंड्रेड पर्सेंट पर्यंत बारा विद्यार्थी सगळे मेल कॅन्डिडेट आहे, हंड्रेड पर्सेंट सिलेक्टेड आहे. किती? हंड्रेड पर्सेंट सिलेक्टेड आहे. आता मी चोवीस कॅन्डिडेट घ्यायचे मला, ही बारा झाली, बाराच्या खाली घेऊन जातो तुम्हाला मी. बघा तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. आता ह्या मुली आहेत, अठरा झालं, पुढे घेऊन जातो मी तुम्हाला, इथपर्यंत आलो मी अठरा, बरोबर. स्नेहलच्या वरती अठरा आहे, त्यानंतर पुढे घेऊन जातो मी तुम्हाला, अठराच्या पुढे घेऊन जायचं मला, हा इथे अठराच्या पुढे बघा ही एकोणावीस आहे, किशन वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, म्हणजे संजयपर्यंत हे जे विद्यार्थी आहे, संजयपर्यंतचे विद्यार्थी, हे विद्यार्थी हे जे सगळे मेल कॅन्डिडेट आहे आणि ह्या सगळ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तिघांपैकी एका पदावर तुमच्या प्रेफरन्सनुसार. जर तुम्ही पहिल्या टॉप टेन मध्ये असाल, टॉप सेवन मध्ये असाल, तुमचा जो काय प्रेफरन्स असेल त्यानुसार तुम्हाला सिलेक्ट तुम्ही पद मिळणारच आहे. पहिल्या सेवन मध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला हवं ती पहिली जी चॉईस तुमची असेल ती तुम्हाला मिळणार आहे. करेक्ट? नीट लक्षातला मुद्दा. आता मी नाशिक बद्दल बोलतोय, नाशिकचं ऍडव्हर्टाइजमेंट बघितली, त्यानुसार तिघांसाठी कसे पद आहेत ते बघितली आणि मग रिझल्टवर आलोय. हा मुद्दा प्रत्येक विभागाला लागू होणार आहे. आता हे झालं असेल, समजलं असेल तुम्हाला, हे विद्यार्थी सिलेक्टेड आहे. म्हणजे बघा हे अठ्ठावीस पर्यंतचे जी लिस्टमध्ये नाव आहेत ना, हे अठ्ठावीस विद्यार्थ्यांपर्यंतचे मुली सोडून त्या सगळे सिलेक्ट आहे, मुली पण सिलेक्ट आहे, मुली पण सिलेक्ट आहे. आता मी जातो तुम्हाला घेऊन, हे हे काय बघितलं मी इथपर्यंत चोवीस काय बघितले, ओपन जनरलचे पद बघितले, ओपन जनरल हे विद्यार्थी ओपन जनरल मधनं सिलेक्टेड आहे. आता आता मी जातो तुम्हाला घेऊन कुठे, आता जायचंय मला तुम्हाला घेऊन फिमेल साठीचे, कोण फिमेल आहे त्या सिलेक्ट होणार आहे, कोणत्या मी तुम्हाला त्या दाखवतो. बघा कोणत्या फिमेल त्या सिलेक्ट झालेल्या आहेत त्या थोडक्यात तुम्हाला मी दाखवतो. परत एकदा वरती येतो तुम्हाला मी, इथून लिस्ट चालू होते, इथून लिस्ट आहे. आता इथून मी तुम्हाला लेडीज दाखवतोय, फिमेल दाखवतोय. बघा कोण कोण आहे, स्नेहल, प्रियंका, मोनाली, त्यानंतर राऊंड केलेले बघा सोनल आहे, रुपाली आहे, त्यानंतर गौरी आणि सावित्री, सात झाले इथपर्यंत. त्यानंतर रुचिका, दीपा, ऐश्वर्या, रुपाली, इथपर्यंत अकरा झाल्या. मला टोटल किती घ्यायचे आहे, चोवीस घ्यायचे आहे. रुपाली नंतर काय इथे मुलींचं नाव चेक करतो मी, त्यानंतर पुढे आता मला नाव वाटले मुलींचे म्हणून मुलींचे बाकी असू शकतात बरं का. दिव्या, त्यानंतर आहे, त्यानंतर आहे दिव्या, दिव्या झाली तेरा बारा नंबरची मुलगी आहे, हिचं सिलेक्शन होणार आहे. दिव्यानंतर पुढची मुलगी सिलेक्ट आहे इथे नाशिक रिजन मधनं बघा, ओके.
दिव्यानंतर पुढची मुलगी असणार आहे सुयश, नरेश, मयूर, रामनाथ, ही आहे भावना. ही झाली बारा नंबरची विद्या तेरा नंबरची विद्यार्थिनी सिलेक्टेड आहे. गौरव, शुभांगी चौदा नंबरची विद्यार्थी सिलेक्टेड आहे. भारत, कुणाल, गणेश, जयदीप, समाधान, जयश्री ही किती नंबरची आहे? पंधरा नंबर. असं तुम्हाला चेक करायचं विभागानुसार. पंधरा नंबरची. दिग्विजय, मिलिंद, राजेश, वैभव, सुनील, वनी वनिता ही मुलगी सिलेक्टेड आहे सोळा नंबरची. निलेश, ऋषाली ही पण विद्यार्थी सिलेक्ट आहे सतरा नंबरची. आदित्य, विवेक, चित्रा ही नंबर आहे अठरा सिलेक्टेड आहे. सौरभ आणि सागर, परत मी तुम्हाला पुढे घेऊन जातोय. अठरा नंबर चालवतो आपण. एकोणावीस नंबरला सागर, विशाल, आशिष, लोकेश, अक्षय, केतन, सुनील. मला अजून खाली घेऊन जावं लागेल तुम्हाला. परंतु आपण अठरावर आहोत. त्यानंतर रवींद्र, यशोदीप, मोनल, आता मोनल माहित नाही मुलगा असेल कदाचित, सचिन, सुमित, स्वाती ही सिलेक्टेड आहे. झाली अठरा नंबरची. एकोणावीस नंबरला स्वाती, विनोद, सौरभ, सत्यजित, प्रशांत, सतीश कुमार, नितीन प्रसाद, विशाल, निखिल, सचिन, प्रशांत, रुपेश, रम, विशाल, श्वेता ही झाली वीस नंबरची स्टुडंट. त्यानंतर पृथ्वीराज आणि पूजा ही झाली एकवीस नंबर. अजून तीन विद्यार्थी खालचे अजून सिलेक्ट होणार आहे बघा. पुढे तीन विद्यार्थी अजून घ्यायचे आपल्याला. सचिन, रवींद्र, अमोल, रोशन, कुणाल, दगडू, सूरज, सागर, मधुश्री ही झाली बावीस नंबरची स्टुडंट. झाली बावीस नंबर. ललेश, हिरामन, अजित, वैभव. पुढे दोन मुली अजून सिलेक्ट होणार आहे. याज्ञिक, चेतन, राहुल, किरण, संजय, गोपाल, राहुल, राजेश, रामे रामेश्वर, आदित्य, संकेत, अजय, राहुल, नितीन, मयूर, कल्पेश कुमार, सुमित, चेतन, अरुण, अक्षय, अक्षय, विकी, ऋषिकेश, संकल्प. अजून खाली जावं लागणार आपल्याला. रोहित, ज्योती ही झाली तेवीस नंबरची विद्यार्थिनी सिलेक्ट सिलेक्टेड आहे. आणि नंतर आहे चंद्रकांत, सूरज, पंकज, दिनेश, प्रसाद, उद्धव, चेतन, संदीप. जावं लागेल खाली मला अजून एक मुलगी आता फायनल होणार सिलेक्ट. लोकडोबा, आता हे मुलीचं नाव माहिती मला आहे की नाही. योगिता ही झाली ट्वेंटी फोर नंबरची विद्यार्थी. आता मध्ये जर एखाद्या मुलीचं नाव सुटलं असेल तर तुम्ही लक्षात घ्या, येणाऱ्या पहिल्या चोवीस विद्यार्थिनी यांना सुद्धा हवं ते पद मिळणार आहे. तुम्ही जर तिघांपैकी जे काय दिलं असेल पहिल्या सात आठ मध्ये असाल तर तुम्हाला हवं ते पद मिळणार आहे. ह्या चोवीस विद्यार्थ्यांनी ओपन फिमेल मधनं सिलेक्टेड आहे, ओपन फिमेल मधनं सिलेक्टेड आहे. नाही ओपन फिमेल मध्ये इतर त्यांच्या कॅटेगरीनुसार सुद्धा ते सिलेक्टेड आहेतच. मग आता ओपन जनरल बद्दल मी सांगू शकतो, बाकी सांगू शकतो का नाही, कारण त्यांची कॅटेगरीच माहित नाही आपल्याला. मात्र पहिले पहिले जे विद्यार्थी ते ओपन मधनं जातात मेल कॅन्डिडेट, नंतर फिमेल रिझर्वेशन ओपन फिमेल मधूनच जातात ते पहिले. अशा पद्धतीने ह्या मुलींचं होणारं सिलेक्शन. हे तुम्हाला लिस्ट दाखवली.
अशाच पद्धतीने इतर विभागांची तुम्ही लिस्ट चेक करा. त्यात काही अडचण आली तर मला तुम्हाला काय पाठवावं लागणार आहे, एक तर तुमचं नाव, लिस्टमध्ये किती नंबरचा स्क्रीनशॉट पहिली गोष्ट, दुसरं तुमची विभागाची पीडीएफ, तिसरं ॲडची पीडीएफ. ॲडची पीडीएफ नाही पाठवलं तरी चालतंय, पण तरी पाठवा. ॲडची पीडीएफ स्क्रीनशॉट करून पाठवा, विभागाचा रिझल्ट तुमचा पाठवा, तुमचं नाव कोणत्या पेजवरचा स्क्रीनशॉट काढून मला पाठवा, तुम्हाला सांगू शकतो. त्यातल्या त्यात ओपनमध्ये पहिल्या जर विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही येत असाल, म्हणजे पहिल्या चोवीस पंचवीस विद्यार्थ्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी जागा वेगवेगळ्या आहे, त्यानुसार पहिल्या ओपनच्या विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही येत असाल तुमचं सिलेक्शन फायनलच होणार आहे. ओके, सो याच्याबद्दल अजून काही शंका असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अजून शंका असेल तर माझा नंबर तुमच्याकडे असेल तर कृपया मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर आहे माझा चौऱ्याण्णव वीस बारा चौवेचाळीस चौवेचाळीस. त्याच्या व्यतिरिक्त संध्याकाळी पाच साडेपाच वाजता माझा ह्या नंबरला तुम्ही कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. कॉलवर आपण बोलू शकतो साडेपाच वाजता. सो नक्की भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या कॉलवरती, तुमच्या मेसेजद्वारे सुद्धा. तात्पुरतं थांबतो, धन्यवाद.